नव्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे पुन्हा गोत्यात, अडचणी वाढल्या. माजी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडचं कनेक्शन समोर आलं होतं. याबाबतचे काही फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता. त्यांनी नैतिकता पाळत राजीनामा देत असल्याचं सांगितलं होतं. राजीनामा दिल्यानंतर देखील धनंजय मुंडेंच्या अडचणी कमी होताना दिसत नाहीत. आता एका नव्या प्रकरणामुळे मुंडेंच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना त्यांनी वस्तू खरेदी प्रकरणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. तीन वेगवेगळ्या वस्तूंच्या खरेदीत तब्बल सहाशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप दमानिया यांनी केला होता. या प्रकरणात आता आर्थिक गुन्हे शाखेनं अंजली दमानिया यांना नोटीस पाठवले. दोन दिवसात पोलीस ठाण्यात येऊन जबाब नोंदवावा असं नोटिशीत म्हटलंय. तसेच धनंजय मुंडे यांच्यावर केलेल्या आरोपांबाबतचे सर्व पुरावे तपास यंत्रणेसमोर सादर करावेत असंही नोटिसीत सांगण्यात आलंय. त्यांच्याकडे असलेल्या पुराव्यांसह त्यांना जबाब नोंदवण्यासाठी बोलावलंय. या सगळ्या घडामोडीनंतर आता धनंजय मुंडे पुन्हा गोत्यात सापडण्याची शक्यता आहे. दमानिया यांचा जबाब नोंदवल्यानंतर त्या आधारे धनंजय मुंडेंना देखील चौकशीसाठी बोलावलं जाऊ शकतं किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. धनंजय मुंडे आधीच वाल्मिक कराड प्रकरणामुळे अडचणीत सापडलेत. त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागलाय. एकूण अशी परिस्थिती असताना आता नव्या प्रकरणामुळे त्यांच्या अडचणीत वाढ होताना दिसते.